नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं इंद्रधनु ग्रुपतर्फे जी मिनथडी जत्रा आयोजित केली जाते दरवर्षी, तर या मिनथडी जत्रेमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
यंदाच्या वर्षाचं वेगळं वैशिष्ट्य काय?
दरच वर्षी खरं तर विविधपूर्ण असं या जत्रेमध्ये असतं. यावर्षी खास हातसडीचा तांदूळ आलेला आहे, त्यानंतर पैठणी साड्या आलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्यूट पर्सेस आलेल्या आहेत आणि सगळं जे उन्हाळी कोरडं काम असतं, मसाले असतात, ते पण खूप विविध चवीचे आणि असे इथे उपलब्ध आहेत सगळ्या आपल्या नारायणगावकरांसाठी.
किती दिवस सुरू राहणार आहे?
ही 2 दिवस सुरू राहणार आहे, 13 एप्रिल आणि 14 एप्रिल.
काय महिलांसाठी काय आवाहन कराल, काय सांगाल?
महिलांसाठी आव्हान तर हेच राहील की मुळात आपला हा जो इंद्रधनु ग्रुप आहे तर आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सामाजिक कार्यकर्त्या माननीय राजश्रीताई बोरकर यांच्या संकल्पनेतून हा तयार झालेला इंद्रधनु ग्रुप आहे. आणि मिनथडी जत्रेमागचा उद्देशच असा आहे की स्त्रीला स्वयंसिद्धा बनवायचं, स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं करायचं. कारण का तिच्यामध्ये कितीही गुण असू देत, पण जोपर्यंत ती आर्थिकदृष्ट्या विकसित होत नाही तोपर्यंत तिच्या या गुणांना किंवा कुठची म्हणावी अशी किंमत, म्हणावी अशी व्हॅल्यू मिळत नाही. त्यामुळे तिचं हे जे प्रत्येक गोष्ट ती घरामध्ये कर्तव्य या भावनेतून करत असते, पण जेव्हा ती त्याच्यातनं एखादी गोष्ट मिळवते, कमावते, तेव्हा त्या कर्तव्याची जे काही आहे त्याला कर्तृत्व असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आम्हा सगळ्यांची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त महिलांनी या मिनथडीमध्ये भाग घ्यावा, आपले वेगवेगळे पदार्थ ठेवावेत, वस्तू ठेवाव्यात आणि स्वयंपूर्णा स्वयंसिद्धा बनावं.
राजश्रीताई बोरकर प्रसिद्धीपासून दूर असतात, परंतु दरवर्षी हे सगळे उपक्रम राबवत असतात.
बरोबर. बरोबर.
त्यांच्या चिकाटीबद्दल काय सांगाल?
किती सांगावं राजूताईंबद्दल, कारण का तर गेले अनेक वर्ष म्हणजे जिल्हा परिषदेच्या सदस्य असू देत, PDCC बँकेच्या उपाध्यक्ष असू देत, त्यानंतर जिजामाता पतसंस्थेच्या संस्थापिका, त्यानंतर सावित्रीबाई फुले महिला विकास संस्थेच्या संस्थापिका, त्यानंतर इंद्रधनु ग्रुपच्या संस्थापिका, अशा विविध प्रकारची कामं राजूताई करत असतात. आणि हे करत असताना त्यांचा पहिला उद्देश हा नेहमी हाच असतो की महिलांना कशा प्रकारे व्यासपीठ निर्माण होईल, महिला कशी स्वतःच्या पायावर उभं राहील. आणि म्हणूनच राजूताईंचं हे जे काम आहे ते पडद्यामागे राहून असणार आहे आणि म्हणूनच ते अतिशय महान आहे.